अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात घोड्यांच्या नृत्य स्पर्धा पार पडल्या. महाराष्ट्रातील अनेक अश्वप्रेमींनी या स्पर्धेत आणि प्रदर्शनात भाग घेतला असून मोठा उत्साह बघायला मिळतोय. संगमनेर तालुक्यातील देवगड येथे अश्वप्रेमी असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षांपासून अश्वप्रदर्शन आणि बाजार भरवला जात असून मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. या अश्व प्रदर्शनात घोड्यांचं नृत्य सगळ्यांचे आकर्षण असते. आज सकाळपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. शेकडो अश्वप्रेमींनी यात सहभाग घेतलाय. आपल्या मालकाच्या इशाऱ्यावर अश्व अतिशय लयबद्ध नृत्य करतात. याचे परीक्षण करून विजेत्या अश्वांचा मोठे बक्षीस देऊन सन्मान केला जातो. ही अतिशय सुंदर स्पर्धा बघण्यासाठी परिसरातील हजारो नागरिक या ठिकाणी येत असतात.
श्री क्षेत्र देवगड यात्रेनिमित्ताने संगमनेर तालुक्यामध्ये अश्वप्रेमी असोसिएशनच्या माध्यमातून या अश्व प्रदर्शन, अश्व स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेल्या आहेत. गेल्या सात वर्षापासून असं प्रदर्शन स्पर्धा या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भरवत असतो आणि मोठ्या प्रमाणावरती अश्व संपूर्ण राज्यातून आणि राज्याबाहेरून या ठिकाणी येत असतात. विविध स्पर्धा त्या ठिकाणी घेत घेतल्या जातात. त्यामध्ये नाचकामाची स्पर्धा असेल, त्याचबरोबर चालीची वेगवान चालीची स्पर्धा असेल, उत्कृष्ट घोडा ही स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धा त्या ठिकाणी होत असतात आणि मोठ्या प्रमाणावरती घोडे त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी लांबून त्या ठिकाणी येतात. त्यानंतर अश्वांचा बाजार देखील या ठिकाणी होत असतो आणि मोठी उलाढाल घोड्यांच्या खरेदी विक्रीमध्ये ह्या बाजारात त्या ठिकाणी होत असते. मगाशी मी बोलताना सांगितलं की आमचा हा घोडे बाजार हा खरा घोडे बाजार आहे. पण सध्या आपण बघतोय राज्यात, देशात जो घोडे बाजार चाललेला आहे यामध्ये खरं तर माणसं विकली जात आहेत, माणसं खरेदी केली जात आहेत, नेते मंडळी विकली जात आहेत, नेते मंडळी विकली खरेदी केली जात आहेत आणि त्याला नाव मात्र दिलं जातंय घोडे बाजार म्हणून. आणि यातून घोड्यांना खरं तर आमच्या घोड्यांना बदनाम केलं जातंय काही कारण नसताना. तर माझी या ठिकाणी आणि खरं तर आपण बघितलं तर घोडा हा अतिशय स्वामीनिष्ठ हा प्राणी आहे, मालकाबद्दल अतिशय प्रामाणिक निष्ठा असणारा हा प्राणी आहे. आपण जर इतिहासात थोडं मागं जाऊन बघितलं तर महाराणा प्रताप यांचा चेतक घोडा हा इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली आहे. आणि महाराणा प्रताप जेव्हा युद्धभूमीवरती जेव्हा जखमी अवस्थेत होते तर हा घोडा त्यांना युद्धभूमीच्या बाहेर त्या ठिकाणी घेऊन गेला होता आणि घेऊन जात असताना रस्त्यामध्ये मोठी दरी, खोल दरी त्या ठिकाणी लागली होती आणि ही दरी पार करून अतिशय अंतर जास्त होतं पण त्यांनी ती पार केली आणि हे करत असताना त्या गो चेतक घोड्याचा पाय मोडला. असं असताना देखील तो घोडा त्या राजांना, महाराणा प्रताप यांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी घेऊन गेला आणि मग त्यांनी आपले प्राण सोडले. म्हणजे स्वामीनिष्ठता काय असते, मालकाबद्दल प्रामाणिकता काय असते हे घोड्यांकडनं शिकण्यासारखं आहे. त्यामुळं घोडे बाजार हा शब्द खरं तर राजकीय वापरून घोड्यांना त्या ठिकाणी बदनाम करू नये अशी विनंती आमच्या सर्व अश्वपालकांची, अश्वमालकांची त्या ठिकाणी असणार.